काय अर्थे लोपली पुराणे, ही सगळी पुराणं अर्थांनी लोपलेली आहेत, ती माऊलींनी प्रगटपणे पुढे मांडलेली आहे. ती ह्या कीर्तनाच्या माध्यमातून आज आपण तुम्ही समजून घेताय. काय समजून घेतोय, पण आजच्या काळामध्ये विषय लोभी मनांमुळे ह्यांचा अर्थ लोप पावत गेला. ह्याला रंग मसाला लावून कोणी कशाही प्रकारे सांगायला लागले. गवळणींच्या कथा, कृष्णांच्या कथा नाही ऐकू वाटण अशा सांगतात. काय आता एक कृष्णाची कथा आहे, थोडा वेळ घेतो आज, खूप दिवसांनी संधी मिळाली त्याच्यामुळे आज जास्त वेळ घेतो. भुका नाही ना लागल्या? नक्की नाही लागल्या? नाही तर मला शिव्या घालता तुम्ही. नक्की ना? हा. जेव्हा गवळणी सगळ्या स्नानाला जातात, स्नानाला गेल्याच्या नंतर भगवंत काय करतो, त्यांची वस्त्र उचलतो, फांदीवर जाऊन बसतो. काय फांदीवर जाऊन बसतो तेव्हा ते गवळणी लागतात, पाण्यामध्ये गळ्यापर्यंत थांबतात. बाबा रे आमची वस्त्र दे, वस्त्र दे, वस्त्र दे. काय आमची वस्त्र दे. भगवंत म्हटला देणार नाही. त्या म्हणले बाबा काय करू आम्ही? म्हणजे दोन्ही हात वर करून माझं नाम घ्या तेव्हा देतो मी. काय दोन्ही हात वरती करा, मला आवाज द्या, मी तुमची वस्त्र देतो. त्याचप्रमाणे आता ह्याला आहे ना, तुम्ही जर एखाद्या भागवत कथाकाराकडून ऐकलं, इतका रंगमीठ मसाला लावतात, इतकं भयंकर सांगतात की ऐकू वाटत नाही. त्यातला अर्थ समजून घेत नाहीत. काही सांगायचं आपल्या मनाला येईल ते. परंपरेनं आलेल्या गोष्टी अशा नाश पावत गेल्या. कशासाठी? लोकांना तेच आवडतं ना, आपल्यासारख्या लोकांना तेच आवडतं. असलेलं वाकडं तिकडं ह्या गोष्टी आवडतात, चांगल्या गोष्टी आवडत नाही. आज लहुजी वस्तादांची जयंती परंपरेनं झाली पाहिजे, सांस्कृतिक पद्धतीनं झाली पाहिजे. इतका डीजे इकडे वाकडे तिकडे नाचतायत, मला यायला उशीर झाला त्याच्यामुळे. आणि इतका साऊंड की असं वाटत होतं शरीर तिकडं पळतंय आणि गाडी इथं, असं अक्षरशः गळ्याच्या नसा इकडं तिकडं जात होत्या माझ्या, इतका साऊंडचा आवाज. कितीतरी बेस कितीतरी टॉप लावला होता. आणि सगळी तरुण पोरं पिऊन आडवी तिडवी कशी नाचत होती. आवडतंय हे कलियुगी असंच बघायला मिळणार आता. मग ह्या ज्या गवळणी होत्या ते कोण आहेत? त्या गवळणी आपण सगळे. आणि हा भवसागर, ती जी नदी आहे ती भवनदी आहे. त्या भवनदीमध्ये आपण अडकलेलो आहे लाजून, या देहाच्या शरीरासाठी, या शरीराच्या कापडासाठी आपण लाजलेलो आहे. काय या शरीरामुळे आपण अंग धरून आहे. आपल्याला भजनामध्ये हात वरती करून भजन करता येत नाही, नाचून भजन करता येत नाही. का? लाज वाटते. चार लोकांमध्ये भगवंताचं नाव घ्यायचं काय म्हणेल, लय भक्ती करायला लागला, लाज वाटते. सारखं मंदिराकडे चाललं की लोक म्हणतात लय मोठा महाराज झाला, मग आपण जायचं बंद करतो, लाज वाटते. असं लाजतो मग परमेश्वर कसा सोडवल? तेव्हा मग गवळणींना म्हणतात भगवंत माझं नाम घे, दोन्ही हात वर कर, लाज सोडून दे, मग तुमची वस्त्र तुम्हाला परत देतो.
त्यामुळे आपण जोपर्यंत स्वच्छंद मनाने भगवंताचं नामस्मरण करत नाही तोपर्यंत भगवंत आपल्याला काही हाताला धरून काढायला येणार नाही. काय? आणि त्याच्यासाठी काही लागत नाही. काय त्याच्यासाठी सुस्वर लागतो का? त्याच्यासाठी काय आपल्याला आलाप बिलाप घ्यावे लागतात का? चांगलं आहे, आलाप घेतले तर उत्तम आहे, पण भगवंताला त्याची गरज नाही. तया विन भुकेला विठ्ठल येईल तैसा बोल रामकृष्ण. भगवंत वेगळ्या गोष्टीमुळे नाही भुकेलेला, त्याला घट्ट सुस्वर नसलं तरी चालतंय, त्याला बाकीच्या गोष्टी नसल्या तरी चालतायत, फक्त तू नाम घे. येईल तैसा बोल रामकृष्ण. जसं तुला म्हणता येतं तसं रामकृष्ण म्हण. आता रामकृष्ण, काही जण कृष्ण म्हणता येत नाही, कृष्ण कृष्ण कृष्णा कृष्णा म्हणतात. काही लोक मग त्यांची चेष्टा होते, अरे कृष्णा नसतं रे कृष्ण असतं. मनावर घ्यायचं नाही. आपल्याला जशी भक्ती करता येते तशी भक्ती करायची, फक्त ती नेमाने करायची. नेमाने केल्याच्या नंतर माऊली त्याचं फळही सांगतात. काय? लक्ष्मी वल्लभ तया जवळी. एकटा भगवंत नाही, लक्ष्मी सहित भगवंत येतो. काय? लक्ष्मी सहित भगवंत येतो. आता तुम्ही म्हणा माऊली तुकाराम महाराज असतील, हे सगळे संत असतील, फार गरीब हो, फार त्यांची म्हणजे आमच्यासारखे कीर्तनकारांनी त्यांच्या गरिबीवर लई कीर्तन केले आणि आमची पोटं भरली.
बरोबर आहे, 100%.
काय?
1000% सत्य.
पण ते गरीब नव्हते, त्यांच्या घरी लक्ष्मी होती, रिद्धी होती, सिद्धी होती, कामारी होती. ते म्हणतील तिथं सडे टाकत जायचे ते, आणि भगवंत मागं पळायचा त्यांच्या.
वा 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 वा.
आपण लक्ष्मीच्या मागं पळतो, लक्ष्मीच्या मागं नका पळू, नारायणाच्या मागं पळा.
वा क्या बात.
लक्ष्मी आपल्या मागं पळते.
वा माऊली.
पाय लक्ष्मीच्या हाती, लक्ष्मीच्या हाती,
पाय लक्ष्मीच्या हाती, लक्ष्मीच्या हाती.